नमस्कार. 22 जानेवारी 2026 रोजी येते माघी गणेश जयंती, बाप्पांच्या जन्माचा अत्यंत शुभ आणि पुण्यदायी दिवस. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया माघी गणेश जयंतीची अचूक तिथी, बाप्पांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचा शुभ मुहूर्त, माघी गणेश जयंती आणि गणेश चतुर्थीमधील नेमका काय फरक आहे आणि अत्यंत प्रभावी गणेश मंत्र. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी 22 जानेवारी 2026 रोजी रात्री 2:48 सुरू होत आहे आणि 23 जानेवारी 2026 रोजी रात्री 2:28 राहील. उदयतिथीनुसार माघी गणेश जयंती 22 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाणार आहे. 22 जानेवारी रोजी गणेश पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11:28 ते दुपारी 1:42 आहे. म्हणजेच जवळपास 2 तासाचा अत्यंत शुभ वेळ आहे. या वेळात तुम्ही बाप्पांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करू शकतात. बाप्पांची यथाविधी पूजा, त्यानंतर उपासना करू शकतात आणि शेवटी बाप्पांना नैवेद्य नक्की दाखवा. तर भक्तांनो, याप्रमाणे तुम्ही उद्या बाप्पांची पूजा अर्चना या वेळेत नक्की करा. मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न नक्की पडतो की माघी गणेश जयंती आणि गणेश चतुर्थीमध्ये नेमका काय फरक आहे? तर मित्रांनो, गणेश पुराणानुसार भगवान गणेशांनी धर्मरक्षणासाठी एकूण 8 प्रमुख अवतार घेतले आहेत. त्यापैकी माघी गणेश जयंतीचा थेट संबंध असलेला अवतार म्हणजे विनायक अवतार. विनायक अवताराची कथा. असे सांगितले जाते की नरांतक नावाचा राक्षस देव, ऋषी आणि पृथ्वीवर अत्याचार करत होता. देवतांनी भगवान शिवांची प्रार्थना केली तेव्हा गणपती बाप्पांनी कश्यप ऋषींच्या कुळात विनायक या नावाने अवतार घेतला. या अवतारात गणपती बाप्पांनी नरांतक राक्षसाचा वध केला आणि धर्माची पुनर्स्थापना केली. म्हणूनच माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थी विनायकी चतुर्थी म्हणून ओळखली जाते आणि हाच दिवस पुढे माघी गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. तसेच तुम्हाला अजून एक गोष्ट माहिती का की माघी गणेश जयंतीलाच तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते? कारण त्यामागे एक आहे रहस्य. माघ महिन्यात थंडी असल्यामुळे तीळ ही उष्णता प्राप्त करून देते. ती शरीर, मन आणि आत्म्याचे शुद्धीकरण करते. तसेच पापक्षयासाठी तिळाचे दान व नैवेद्य श्रेष्ठ मानले जाते. म्हणूनच या दिवशी तीळ मिश्रित गुळाचे लाडू किंवा तिळाचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण केला जातो आणि त्यामुळेच या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. तर मित्रांनो, असे आहे माघ चतुर्थीचे महत्त्व. त्यामुळे उद्या तुम्ही गणपती बाप्पांची उपासनाही नक्की करा. माघी गणेश जयंतीच्या दिवशी श्रद्धेने केलेली पूजा आणि मनापासून केलेली प्रार्थना आपल्या जीवनातील सर्व विघ्न दूर करते. बाप्पा तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि यश घेऊन येतात. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर नक्की करा आणि अशाच भक्तिमय अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.